नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत चाललो डोलीवर मच्छी पकडण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज किती मच्छी भेटते ते बघूया. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी आता पहिली डोल उचलायला लावले, तर बघूया पहिल्या डोलीमध्ये किती भेटते ती. हे बघा पहिली डोल, बघूया आता. तर मंडळी पहिली डोल तर उचलले. हे बघा पहिल्या डोलीत जास्त बोंबीलच दिसत आहेत, कारण आता सध्या बोंबील मांदेलांचा सीझन चालू आहे. मांदेल तर काय जास्त इकडे येत नाही, जास्तीत जास्त बोंबीलच येतात. तर हे बघा मंडळी, जास्त काही वाटत नाही, पण याच्यातले जे चांगले चांगले बोंबील दिसतात ना ते निवडून घेऊया. हे बघा मुशी छोटीशी, हे बघा जेलीफिश. बोंबील बघा किती खाल्ल्यात त्या जेलीफिशने, त्याला काय सोडून देऊया कारण त्याची खाज खूप लागते. तर आता ह्याच्यामध्ये जी जी चांगली मच्छी आहे मोठी मोठी ती घेऊया आणि बाकी सगळी छोटी मच्छी आहे ना ती सोडून देऊया परत रिटर्न. तर हे बघा मोठे मोठे जे बोंबील आहेत ना तेवढे निवड तेवढे निवडून घ्यायला लावल्यात. बाकीचे जे जे काय आहेत ना छोटी मच्छी ते सगळी टाकून देऊया, कारण बोंबील, छोटी कोनबट आणि बघा छोटासा वडा पण आला आहे, त्याला देऊया फेकून. तर काही जास्त मोठा तर नाही आहे. हे बघा बोंबील जे काय आहेत ना ते चांगले चांगले घ्यायला लावल्यात, बाकी सगळे देऊया सोडून. हा बघा दुसरा जेलीफिश, त्या जेलीफिशने बोंबील बघा किती खाल्ल्यात आणि त्याची खाज देखील खूप लागते.
खास करी येर जाय येर जाय ते खास
हे बघा पहिली डोल उचललेली, त्याच्यामध्ये किती बोंबील भेटले आहेत.
वर मावलं खाली.
जास्त नाही मित्रांनो, थोडेच भेटले. हे बघा पोचा बघा कसा आहे, मस्त जबरदस्त. आणि एक डोल तर उचलली, एका डोलीमध्ये जास्त काही भेटले नाही, मोठी मोठी मच्छी होती तेवढी घेतली आणि बाकी सगळी दिली सोडून. पहिली डोल तर उचललेली, आता थोड्याशा पुढे जी दुसरी डोल मांडली होती आपण ती पण उचलूया. तर <clears throat> त्याच्यामध्ये किती भेटते ते बघू. पहिल्या डोलीमध्ये तर मोठे मोठे बोंबील होते तेवढे घेतले आणि छो थोडंफार छोटी मच्छी होती ती घेतली आणि बाकी सगळे दिली. तर आता बघूया दुसरी डोल आहे, ह्याच्यामध्ये किती काय काय भेटते ते.
तरी बघा मंडळी, दुसरी पण डोल उचलली आणि हे बघा ह्याच्यामध्ये कसं सगळे मिक्स मच्छी आले आता. तर बघू ह्याच्यात किती मच्छी आले ते. तर हे बघा, पहिला कॅरेटमध्ये थोडीशी डोल खाली गेली आणि बाकीची बोटीमध्ये खाली करूया, कारण ही जास्त भरलेली होती.
काय लागला?
हे बघा कोंबड बघा, साईज बघा काय कोंबड्याची, एकदम लाल भडक कोंबड आहे मस्त. ह्याच्यामध्ये जरा सगळी मिक्स मच्छी आली असं वाटतंय. बघूया आता ह्याच्यामध्ये काय काय मच्छी आहे ती. अर्धी तर त्या बकेटमध्ये खाली खाली करून ठेवली आणि आता अर्धी ह्या बोटीमध्ये खाली करू. ते बघा, एकाला उचलवत नाही, दोघं जण लागल्यात आज. हे बघा दुसरा पोसा, हे बघा एक पोसा तर अगोदर भेटला होता आणि हा बघा आता दुसरा एकदम जिवंत आहे.
बाई
हे बघा साईज बघा काय मित्रांनो, एकदम मस्त जबरदस्त साईज आहे.
दाखव तुला.
तरी बघा ह्याच्यातलं ह्याच्यात पण <clears throat> जास्त कचराच आहे. हे बघा मंडळी, तर ह्याच्यातलं पण आता चांगली चांगली मच्छी निवडून घेऊया आणि बाकी सगळी देऊया टाकून, कारण ह्याच्यात पण छोटी छोटी मच्छी जास्त आहे.
ये ये.
तर बघूया. हे बघा मित्रांनो, छोटी छोटी पिल्लं पण आल्यात मस्त. हे बघा नावेरा छोटासा. हे बघा मित्रांनो, करपाल बघा एकच भेटले. आता बकेटमध्ये जी आपण डोल खाली केली होती तीच आता परत खाली करू आणि याच्यामध्ये बघूया काय काय आहे ते, कारण ते त्याच्यात तर काय जास्त दिसली नाही. ती बघा एक चिंबोरी छोटीशी. तर मंडळी हे बघा बोईट बघा कसा एक एक भेटलाय, मस्त मोठी साईज आहे बोईटची पण. हे बघा कसला मस्त भेटलाय.
हा बघा मंडळी, वडा बघा, एकदम जबरदस्त साईज भेटले बघा. मस्त वड्याची साईज पण मित्रांनो जबरदस्त आहे, एकदम मस्त. आणि बघा छोटीशी कासली पण भेटले एक. हे बघा मंडळी, इतकी मच्छी भेटले. बोंबील तर सगळे बाजूलाच ठेवले, बाकीची जी मच्छी भेटली होती मिक्स ती बघा सगळी. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.